Good morning. हाय, मी मिसेस मानसी परेश देशमुख, आपली सर्वांची आवडती. आज कुठचाही फूड ब्लॉगर नाही आहे, तर आज मी चालली आहे भटकायला. गेल्या 30 वर्षात I think दुसरी वेळ असेल की आम्ही दोघंच कुठेतरी फिरायला निघालो आहे. तर आमचा प्लॅन असा आहे की आत्ता आम्ही निघालो आहे, तर आज आम्ही गोव्याला, गोव्याला नाही, कोल्हापूरला राहू. कोल्हापूरवरनं आम्ही उद्या सकाळी गोव्याला निघू आणि मग तिकडनं जी धमाल मस्ती करू ती तुम्हाला मी दाखवतच राहीन मध्ये मध्ये. तर भेटूया मग आपण या आपल्या छानशा ब्लॉगमध्ये. आणि आमची परिराणी तयार झालेली आहे, मागे तुम्हाला दिसत असेल, साहेब आमची गाडी काढतायत. तर लवकरच आपण छान छान स्थळांना भेट देऊ आणि आपण आता निघूया. गाडीतल्या गणपतीसाठी हार बनवून घेते मी छोटासा, आणि आमचा भैया हार बनवतोय. आमच्या सोसायटीच्या बाहेरच आहे. हो गया, दे दो, बहुत अच्छा. अभी पैसा लाती हूँ. तर आमचे गणपती बाप्पा पण तयार झालेले आहेत. तर असे आम्ही हळूहळू पुढे सरकत चाललेलो आहोत. आमचा प्रवास चालू आहे आणि थोडीशी भूक लागल्यामुळे आता आम्ही इथे काढतीये गंमत. हे बघा, पपई खाऊन झाला. आता मी उकडलेली अंडी आणलेत. बुधवार असल्यामुळे सगळं माफ आहे. तर ही आम्ही अंडी काढलेत बाहेर खाण्यासाठी रेडी.
या बोगद्यातून जाताना पुन्हा एकदा मला एक पॅकेट उघडावंसं वाटलं. परवाच आम्ही पुण्याहून येताना चितळेंची बाकरवडी आणली होती. तर जाता जाता प्रवासाला ॲक्च्युली ती खरंच खूप छान टेस्टी लागते, म्हणजे पुण्याला गेले की आणायलाच हवे अशी आहे. हे बघा, तर ही आमची खाऊन झाली आहे आणि आता आम्ही प्रचंड संकटात, म्हणजे आम्ही अडकलो आहे ट्रॅफिकमध्ये. खूप वेळ गेला, जवळजवळ आमचा 1.5-2 तास इथेच गेले. भयंकर ट्रॅफिक होतं. त्यानंतर थोडं फ्रेश व्हावं म्हणून आम्ही तळेगावला गेलो. तिकडच्या फूड मॉलमध्ये वडापाव चहा घेतला आणि लगेचच निघालो फ्रेश होऊन. हे बघा, प्रचंड गर्दी आहे. ते ट्रॅफिक म्हणजे लोक बिचारी एवढी अडकलेत. आमचं खाणं पिणं झाल्यावर आम्ही निघालो पुढे आणि डायरेक्ट आम्ही कराडला थांबलो.
किती तासाने आपला आज ब्रेक झाला?
चहा घेतला. 4 तास, 4 तास हा माणूस ड्राईव्ह करतोय कंटिन्यू आणि मी झोपा काढतेय, म्हणून व्हिडिओ नाही बनवू शकले.
याच्या पुढे अजून 1.5 तास ती झोप काढणार आहे.
अरे रात्री व्हिडिओ वगैरे बनवत होते, मग तो वेळ गेला, एडिटिंग वगैरे चालू होतं. ठीक आहे, तर आता आम्ही अजून जेवलो नाही आहे. सो आता आम्ही एक घाणेरडा असा चहा प्यायलो, गोड गोड. याला आवडला, याला आवडला, मला बिलकुल नाही आवडला बासुंदी चहा.
बासुंदी चहा.
जेव्हा मी चहा बनवते तेव्हा याला गोड लागतो आणि आज त्या बाईने दिला, छान होता, छान होता. पण आता आम्ही निघालोय, अजून आम्ही जेवलो नाहीये, पण आमचा हट्ट आहे की कोल्हापूरमध्येच सातबारामध्येच जेवायचं आहे, म्हणून एवढं पुढे पुढे निघालोय. मी तसं काही ना काही आणलं होतं बरोबर, ते चरतोय आम्ही मध्ये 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 मध्ये. ठीक आहे, भेटूया मग सातबाराला. हा आमचा सातबारा. इथे येण्यासाठी आम्ही तडपडत होतो, है ना?
तुम्ही 6 वाजता उघडेल ना? 6 वाजता उघडेल.
आम्ही दुपारी जेवलो नाही.
चालूच असते. चालू किती दिवसभर?
गुगलवर लिहिलेलं 6 वाजता उघडणार, म्हणून आम्ही आपले, आणि आम्ही जेवलो नाही इथे यायचं म्हणून.
पहिले होतं, आता नाही.
मुंबईवरनं आलोय. <laughs> पहिले होतं, पण मग गुगलवर तसंच आहे 6 वाजता.
मला.
2022ला आम्ही इकडे आलो होतो, त्याच्यानंतर आज आलोय. खूप सुंदर आहे, आतमध्ये बघण्यासारखं आहे. हे बघा. आम्ही ते खूप फोटोज वगैरे काढले होते तेव्हा माझी दोन्ही मुलं होती. आता मी मिस करते त्यांना. इथे चुलीवरचं जेवण मिळतं आणि इतका आग्रह करून वाढतात, खूपच छान असतं. कोल्हापूर म्हटलं की तांबडा पांढरा, पण इकडे आपल्याला मिळतो पिवळा काळा. ते आमचे साहेब गेले फोटो काढायला, ते बघा. मागच्या वेळेचा सेम फोटो आहे माझ्याकडे तुझा, सेम सेम फोटो. चला, भूक लागली आहे, चला 6 वाजलेत. चल, आपल्याला हे करायला लागेल ना, तिकीट वगैरे काय काढायला लागेल ना काय? अच्छा, फोटो काढायचे, <laughs> त्या दादांना फोटो काढायचा आहे. साहेब फोटो काढून देत आहेत आमचे. <laughs> खूप छान वातावरण आहे, मस्त आहे. खूप भूक लागली प्रचंड, कधी जेवायला मिळेल असं वाटतंय. हे बघा, इथे त्यांनी इतकं सुंदर सगळं असं छान सगळं गावच्या घरासारखं सगळं बनवलंय. इथे प्रॉपर जेवायला मिळतं, म्हणजे बसवतात. खाली बसून हवंय तर खाली पण बसता येतं. आता हे केले, लास्ट टाइम आम्ही आलो तेव्हा खाली बसलो होतो. इथे हात धुण्याची जागा, इथे तुळशी वृंदावन, आणि यांच्या सतत भाकऱ्या चालू असतात. हां, हे इथे आहे, ते खाली बसून जेवायचे ते इकडे आहे. हे पहा, इथे मस्तपैकी खाली बसून जेवायचं. वाव, हे बघा, दिसतंय.
साहेब, चला जेवूया. कोण देतात का बघूया जेवायला. तुम्हाला मी भाकरी जिथे बनतात तिकडे घेऊन जाते. हे इथे भाकरी बनताय. मावशी, कसल्या भाकरी बनवताय? या बघा, मावशी गरम गरम भाकरी बनवतायत. वाव. मावशी, किती बनतात भाकरी इकडे दिवसभरात?
800-900.
800-900.
हो.
तुम्ही मग तुमच्या ड्युट्या वेगळ्या वेगळ्या आहेत का प्रत्येकाच्या?
सकाळ ते संध्याकाळ. 8 ते 4, 4 ते 12.
अच्छा. आणि मटण किती बनतं?
70-80 किलो.
बाय गॉड. <laughs> सीझनला अजून असेल ना? आता आता गर्दी आहे ना या लोकांची. ओके, हे बघा, वा.
आता गावलं बघा मनासारखं तवं. ते गेलं परत. ते आता देते की नेऊन.
तिकडे चूल लावलेली आहे आणि इथे मावशी मस्त दोन हाताने भाकऱ्या थापताय. मावशी, तुमचं नाव काय?
माझं नाव पद्मा.
पद्मा. इथे या गावात राहता का इथे?
किनी.
अच्छा. आणि तुमचं नाव काय हो?
माझं साळूबाई.
साळूबाई, अच्छा.
कांबळे.
ओके.
राहणार किनी.
किनी.
हॉटेल टोल नाक्याच्या पुढं. जेवायला या.
हो, नक्की नक्की. <laughs> आम्ही 2022ला इथे आलो होतो आणि आम्हाला एवढं आवडलेलं. माझी मुलं होती, आता माझी मुलीचं लग्न झालं आणि मुलगा बाहेरगावी गेला शिकायला. हां, पण त्याने तो कधीच मटण खात नाही आणि त्याने इथे एवढं जेवला होता पोटभर. मग आता आम्ही परत आलो आणि आम्ही दुपारी जेवलो नाही आहे. <laughs> मुंबईवरनं आलो, थांबलो नाही. आम्ही Dombivli.
ते घाटकोपर.
अच्छा. आम्ही थांबलो नाही अधेमध्ये कुठे. म्हटलं आपल्याला जेवायला 7:12लाच जायचं आहे, किती उशीर झाला तरी. <laughs> बघा, इथे भाकरी त्यांनी चुलीवर टाकली आहे. इथे एक चूल आहे, इकडे एक मावशी आता बसली.
त्याची कुका.
चला मावशी, जेवतो आता आम्ही, भूक लागले. <laughs> तुम्ही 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 काय सांगाल पब्लिकला?
पब्लिकला हेच सांगेन की हॉटेलला 7-12 हॉटेल, ओनर आहेत राहुल सावंत. हे हॉटेल आहे किनी टोल नाक्याच्या पुढं. तर नक्की एकदा अवश्य भेट घ्या. तुम्हाला जेवण उत्तम भेटल, मटन, चिकन.
आणि हे काय तवे नवीन घेतले?
हो हो, आपल्या चपातीला.
चपातीला, अच्छा अच्छा. खूप छान आहे तो तवे. कितीला घेतला हा?
हा एक तवा 300 रुपये.
मस्त आहेत, सुंदर आहेत तवे, मोठे आहेत आणि छान. चालेल, आम्ही जेवतो हा आणि कळवतो. <laughs> <laughs> काय बाबा, कोण आहे? चिंटू. तेजस, तुझं हॉटेल आलं. तेच मी आता यांना सांगत होती की तुला खूप आवडलेलं. आमचा व्हिडिओ चालू आहे तेजस. <laughs>
हा? दाखवलं ना.
आत्ता जेवण आलेलं आहे आणि आम्ही आता ताव मारणार आहोत. मी मागवले चिकन थाळी.
लेट पोचलो.
आणि ह्यांनी मागवले मटन थाळी.
हा.
ज्वारी आणि बाजरीच्या भाकऱ्या. हे अशी इथे कुस्करून भाकरी देतात. <laughs> असं प्रेमाने मिळतं इथे सगळं करून. <laughs> भरवायची बाकी फक्त. <laughs>
ती बाजरीची आहे ना?
हो.
आणि ती तुझ्याकडे ज्वारी.
ती ज्वारी.
मस्त, भाकरी पण छान आहे.
कोल्हापूरमध्येच आहे.
कोल्हापूरमध्येच आहे.
कोल्हापूरपासून 20 किलोमीटर आहे.
मम्मा, देखो क्या मिस कर रहे हो, मैंने बोला था, गाड़ी खड़ी थी. बेटी को छोड़ो, बेटी हो गई पराई अभी.
बेटी को बहुत घुमा लिया.
बेटी को घुमाया, आपको घुमाना था ना. <laughs> मुझे बोल देते, मैं मेरी मम्मी के घर भेज देती.
बारीक केलं चुरा.
अरे वा. बस.
आता खायचा.
परेश, खा. माझ्या व्ह्युअर्सना दाखव आता तू कसा खातोयस ते. <laughs> How is it? Wow, it's wow. मज्जा ना?
हे पे फिल्टर फ्रूट आहे.
<laughs>
हा, तांबडा रस्सा आहे.
तांबडा नाही, काळा काळा पिवळा म्हणतात तिकडे.
मटन आहे.
माझी दाखव त्यांना थाळी चिकनची.
चिकनमध्ये पण तेच आहे.
सेम, फक्त ही चिकनची थाळी.
तुला कुस्करून पाहिजे का?
नको.
अजून राईस यायचा आहे, पण वेळ आहे, राईस नंतर.
चलो गाईस, मी जेवायला घेते, नंतर तुम्हाला मी भात खाताना दाखवते आहे.
कोण आहे ते?
झालं जेवण? अरे बापरे, पोचला ढेकर.
एक नंबर, मस्त जेवण. सॉलिड. तांबडा रस्सा भारी होता.
तांबडा आवडला आम्हाला, पिवळा जास्त आवडला.
थोडंसं पिवळा रस्सा, शेवट पिवळ्या रश्श्याने करतो.
हम्म.
चीज. गरम आहे.
<laughs> ओके.
हे बघा, सशांना पण भाकरी कुस्करून दिली आहे, फक्त त्याच्यामध्ये रस्सा नाही टाकला.
भाकरी खातायत ना?
भाकरी आहे.
कसे खातायत?
ना?
तिथपर्यंत कॅमेरा आला.
ते जाळी येते.
अगदी गावाला आल्यासारखं वाटतंय ना? छान मस्त कंदील लावलेत. जस्ट आमचं जेवण आता झालं आणि आता आम्ही कोल्हापूर देवीच्या देवळाजवळ कुठेतरी हॉटेल बघून राहणार आणि उद्या सकाळी दर्शन घेऊन गोव्याला निघणार.
हां, बोल.
तर आता आम्ही कोल्हापूरमध्ये आलो आहे. ती काय फार हे नाही, पण साधीशीच रूम घेतली आहे. रात्र फक्त काढायची आहे आणि सकाळी लवकर उठून दर्शनाला जाणार आहोत. बाहेरच आहे मंदिर, काय जास्त चालायचं पण नाही आहे. तर सकाळी उठून आम्ही जेव्हा दर्शनाला वगैरे जाऊ तेव्हा पुन्हा आपण भेटू. उद्या छान गुरुवार पण मिळाला आहे मला मस्तपैकी. तर आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते आणि भेटूया उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.